Janpravas Live आपलं स्वागत. मी हनुमंत मोहिते. आज आपल्यासोबत आहेत राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील. इलेक्शनच्या अतिशय धावपळीच्या शेड्यूलमध्ये थोडी वाट काढत त्यांनी आपल्याला वेळ दिला, याच्याबद्दल मी त्यांचं प्रथमच स्वागत करतो आणि आभारी मानतो. दादा नमस्कार. तुमच्या आता तुमच्याकडे जी जबाबदारी महाराष्ट्राची आहे त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी प्रामुख्यानं पक्षानं दिली असं एक हे आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा लोकसभेच्या जागा आहेत. तर हा मुळात काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला पूर्वी होता, पण आता तुम्ही बऱ्यापैकी त्याच्यामध्ये खिंडार पाडून हे केलेलं आहे. तर ह्या दहा जागांची काय परिस्थिती राहील भाजपची, भाजप आणि सेनेची?
या दहा जागांमध्ये एक हातकणंगले सीट सोडली की तिला अजून दहा दिवस आहेत, आम्ही ती कव्हर करू. कारण वर्षानुवर्ष राजू शेट्टींनी आपण शेतकऱ्यांचे मसीहा आहोत हे जे लोकांच्या मनामध्ये रजिस्टर केलं होतं, एस्टॅब्लिश केलं होतं, त्यातून शेतकऱ्यांचे प्रश्न गेल्या पाच वर्षामध्ये ह्या सरकारने कसे सोडवले, आंदोलनं कशी करावी लागली नाहीत, आणि राजू शेट्टीने नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वतःचं राजकारण कसं केलं हे मांडत मांडत आम्हाला एक आठ दिवसात तेही कव्हर करता येईल. पण उरलेल्या नऊ जागांमध्ये बारामती सहित कुठलीच जागा आता ह्या क्षणी मागे नाही. मार्जिन नॅरो आहे, पण पुन्हा आठ दहा दिवस आहे <clears throat> तर ते नॅरो मार्जिन वाढवता येईल. नॅरो मार्जिनने का होईना जिंकलो जिंकलो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पश्चिम महाराष्ट्रातल्या दहाच्या दहा जागा मिळण्यात आज मला वाटतं की तुम्हा सगळ्यांचे सुद्धा जे सर्वे चालले आहेत त्याच्यामध्ये हेच विश्लेषण येत आहे.
बारामतीच्या जागेबद्दल तुम्ही बोलला, पण प्रत्यक्षात आता तिथं जो शरद पवारांचा बालेकिल्ला आणि शरद पवारांनी ती जागा कधीही हरलेली नाही. त्यांच्यानंतर कुटुंबांनी सुद्धा ती जागा कंटिन्यूस केलेली आहे. त्याच्यामध्ये स्वतः नरेंद्र मोदींनी स्वतः त्याचं बारामती मॉडेलचं कौतुक केलं, अरुण जेटलींनी कौतुक केलं, तरीसुद्धा तुम्हाला कसा विश्वास आहे ती जागा मिळेल अशी?
असं आहे की मुळात इंदिरा गांधीसुद्धा हरले होते, त्यामुळे कोणी हरूच शकत नाही असं कधी काही नसतं. आणि बारामतीमध्ये विकास जो झाला तो काही भागाचाच झाला. आजही सुपा भागामध्ये पिण्याच्या पाण्याची इतकी अडचण आहे की ती गावं या वेळेला निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यामुळे समजा. <clears throat> <coughs> बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बारामती व्यतिरिक्त सुद्धा सहा विधानसभा येतात आणि त्यामुळे ह्या सगळ्या सहा विधानसभांचा एकत्रित विचार केला तर शरद पवारांबद्दलची ही प्रतिमा निर्माण करण्यात आम्ही यशस्वी झालो की हे वर्षानुवर्ष राज्यकर्ते राहिले, परंतु यांनी जो विकास येवाना संपायला पाहिजे होता, संपलं बाबा काही राहिलंच नाही अशी स्टेज आणायला पाहिजे ती आणली नाही. जे आणलं ते घरात आणलं. यांना कधी बारामतीच्या सीटवर त्यांच्यानंतर अजित पवार किंवा सुप्रिया व्यतिरिक्त कोणी काय चांगला कार्यकर्ता वाटलाच नाही. हे लोकांमध्ये एस्टॅब्लिश करण्यामध्ये आम्ही यशस्वी होत चाललो. सुप्रियाताई ह्या हायफाय लीडर आहेत, त्या सर्वसामान्य माणसाचे लीडर नाहीत, हे एस्टॅब्लिश करण्यामध्ये यशस्वी होत चाललो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदींनी देशाचा केलेला विकास याचा फायदा एका गावात आम्ही गेलो आणि अडीचशे घरं असली तर ते दोनशे घरांना त्यातला काही ना काही फायदा झालेलाच आहे. कर्जमाफी तरी झालेली आहे, मोफत घर तरी मिळालेलं आहे, मोफत शौचालय तरी मिळालेलं आहे, मोफत गॅस कनेक्शन तरी मिळालेलं आहे. या सगळ्याचा परिणाम होईल असे माझी नक्की खात्री.
आता तुम्ही राजू शेट्टींच्याबद्दल बोलता, राजू शेट्टींचं ते भाजपबरोबर होते पूर्वी, नंतर भाजपच्या विरोधात गेले आणि आता ते सांगताना शेतकऱ्यांचं भाजपनं नुकसान झालं, दीडपट हमी भावाबद्दल बोलतात ते, त्यानंतर कमळ आता तणनाशक मारून घालवा असं त्यांचं हे आहे. तर तुम्ही आता म्हणता की शेतकऱ्यांचा काही तुम्ही काम घेऊन जाणार त्याच्यामध्ये लोकांना, तर काय नेमकं तिथं तुमची स्ट्रॅटेजी असते?
नाही नाही मुळात गेल्या पाच वर्षामध्ये ज्या ऊस आंदोलनाच्या निमित्ताने ऊसाला दर मिळण्याच्या निमित्ताने राजू शेट्टी मोठा झाला, गेल्या पाच वर्षामध्ये दोनदा मोदी सरकारने एफ आर पी वाढवली. एफ आर पी मिळावी ह्यासाठी इतिहासात पहिल्यांदा साखरेचा भाव बांधून दिला, जी मागणी होती अनेक वर्षे ही शरद पवारांची सगळ्यांची मागणी होती की बा तुम्ही ऊसाचा भाव ठरवता मग साखरेचा ठरवा. काँग्रेस सरकारने काही धाडस केलं नव्हतं.
एकतीस रुपये आता
एकोणतीस आणि एकतीस, आणि not only that, तर एकोणतीस आणि एकतीसने विकायचे नाही म्हणून साखर पडून राहिली, त्याचं व्याज केंद्र सरकार भरतं. परवा आमच्या जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चारशे कोटी रुपये आलेत वेगवेगळ्या कारखान्यांसाठी. पंचावन्न रुपये प्रति टन ही ही जी सबसिडी घोषित केली ती सबसिडी, आणि एकोणतीस आणि एकतीस साखर झाल्यानंतर जो स्टॉक पडून राहिला त्याचं बँकेचं व्याज देण्यासाठी केंद्र सरकारने मदत पडवली, ती अमाऊंट आहे एका जिल्ह्यात चारशे कोटी रुपये. आणि त्यामुळे ऊस घ्या किंवा एक वर्ष शहात्तर लाख क्विंटल तूर सरकारने खरेदी केली. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये काँग्रेसने एका एका वर्षी तीन लाख क्विंटल खरेदी केली होती. आणि एकदा ती खरेदी केल्यानंतर मार्केटमधला रेट इतका वाढला की आता आम्हाला गेले दोन वर्ष खरेदीच करायला लागत नाही. तसं शेतकऱ्यांना जो बाज उत्पन्नाचा भाव, उत्पादनाचा भाव वाढ वाढवून दिला पाहिजे. स्वामीनाथन आयोगाच्या रिपोर्टकडे यांनी पाहिलं पण नव्हतं, धुळकात पडला होता. स्वामीनाथन आयोगानेच हे मान्य केलं. स्वामीनाथनांचं एक आर्टिकल आलं किंवा माझा रिपोर्ट आजपर्यंत त्यांना बघायला वेळ नव्हता, परंतु मोदी सरकारने माझ्या रिपोर्टची अंमलबजावणी केली, दीडपट भाव हा द्यायला सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोरडवाहू शेतकरी महाराष्ट्रामध्ये ब्याऐंशी लाख आहे.
तो केवळ पावसावर अवलंबून असतो. त्याचा शेतीतला खर्च पाच सहा हजाराच्या वर नसतो. बियाणं एक तर तो घरातलं वापरतो मागच्या वर्षीचं, खतं, कीटकनाशकं आणि मजुरी. मजुरी देण्या इतके सहा हजार पुरत नाहीत, पण खतं आणि कीटकनाशकं यासाठी पुरतात. पाच एकराच्या शेतकऱ्याला पाच दहा पंधरा हजार, म्हणजे तुम्ही जर महाराष्ट्रातली बँकांमध्ये शेतकऱ्यांची कर्ज पाहिली तर ती पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, कसं चाळीस हजार अशीच असतात. त्यातले सहा हजार रुपये द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे इनपुट कॉस्ट झिरो केली. या सगळ्या गोष्टीनंतर काय शेट्टींच्या आंदोलनाची आवश्यकता आहे ना. गेल्या पाच वर्षात त्यांना कधी मोर्चा काढावा लागला नाही, लाठी चालली नाही, गोळी चालली नाही, आणि त्यामुळे त्यांचा अजेंडा संपला आहे. आणि त्यामुळे त्यांनी अजेंडा अजेंडा संपला.
शेट्टींचा अजेंडा आता संपलेला आहे, मग त्यामुळे लोक त्यांना आता काय म्हणजे शेतकऱ्यांचा त्यांच्यावर विश्वास राहिला नाही असं म्हणायचं.
नाही, शेतकऱ्यांचा विश्वास राहिला नाही असं नाही, शेतकऱ्यांचा सरकारवरचा विश्वास वाढला. आणि त्यामुळे ज्यावेळेला तराजू लावायला लागतो त्यावेळेला लोक, ज्यावेळेला शेट्टी होता शेट्टी, पण आता जर शेट्टीचे आंदोलन करायला लागले, लोक काय म्हणायचे, एक मत द्या, पाच वर्ष आपल्यासाठी भांडणारा माणूस मिळतो. पण आता भांडणच राहिलं नाही सरकारशी ना. कर्जमाफी विदाऊट शेतकऱ्यांचं आंदोलन झाले. जरा नाशिकमध्ये कुठेतरी सुरू झालं,
शेतकऱ्यांचा संप संप झाला ना त्यावेळेला.
संप किती दिवस झाला? असं एखाद दिवस संप झाला आणि तो एका भागात झाला, एका जिल्ह्यात पण नाही, एका तालुक्यात नाही, एका गावात झाला ना, कुठे झाला. पण सरकारने स्वतःहून कर्जमाफी केली. अनेक तज्ज्ञांनी असं म्हटलं की तुम्ही एवढ्या लवकर कर्जमाफी का करता, निवडणुकीत तोंडावर करा. तर मुख्यमंत्री म्हणाले की बाबा मी संवेदनशील आहे, शेतकरी अडचणीत आहे, मला कर्जमाफी केली पाहिजे, अदरवाईज ते आत्ता गेले असते तर दो दो मतं पडले असते.
आणखी आणखीन एक दुसरा मुद्दा आहे, रोजगाराचा मुद्दा पण उपस्थित होतो म्हणजे विरोधकांच्याकडे, शेतकरी चा मुद्दा आणि दुसरा रोजगाराचा मुद्दा. राज्य सरकारनं रोजगार वाढवण्यासाठी आणि केंद्र सरकारनं, म्हणजे केंद्र सरकारवर टीका होतीच, दोन कोटी देतो म्हणून सांगितलं प्रत्यक्षात दिले, तसं राज्य सरकारनं सुद्धा जे आपण करार केले सगळे तुमचे, ते पण म्हणजे रोजगार निर्मितीमध्ये हे सरकार दोन्ही बाजूंना अपयश ठरले, असा एक मुद्दा विरोधकांचा प्रचार.
नाही, असं बिलकुल म्हणता येणार नाही. जी विदेशातली इन्व्हेस्टमेंट येते त्यातली महाराष्ट्रामध्ये एकसष्ट टक्के इन्व्हेस्टमेंट आली आणि त्या इन्व्हेस्टमेंटमधून कारखाने उभे राहिले, रोजगार निर्माण झाला. हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्राने आणि राज्याने हे ठरवलं की बा मोठ्या प्रमाणावर लोकांना नोकऱ्याच मिळतील हे आता काही होणार नाही. आणि त्यामध्ये स्वतःचे उद्योग काढले, उद्योग काढले पाहिजे तर त्याला मार्गदर्शन पाहिजे, त्यामुळे स्किल डेव्हलपमेंट आणलं. उद्योग काढायचे त्याला पैसे पाहिजेत तर नॉन मॉर्गेज लोन आणलं, मुद्रा. आणि या मुद्राचं लोन देशभरामध्ये ज्या प्रकारचं डिस्ट्रीब्यूट झालं आहे ते काय घरामध्ये धान्य खरेदी करायला गेलं आहे काय, ते तर उद्योग काढायलाच गेलेलं आहे. पन्नास हजार रुपयाचं लोन घेणारा जो माणूस आहे तोही दोन जणांना रोजगार क्रिएट करतो. इथे तर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीने दहा लाखाचं कर्ज आम्ही विना व्याज केलं. आणि त्यामुळे रोजगार म्हणजे सरकारी नोकरी या कन्सेप्टमधून बाहेर आलं पाहिजे. सरकारी नोकऱ्या क्रिएट होतील ते मिळतीलच, पण त्या दिवसेंदिवस कॉम्प्युटरायझेशनमुळे कमी होत जातील. हळूहळू आपण सगळंच ऑनलाईन करायला लागलो आणि त्यामुळे ते कमी होतील. त्यावेळेला प्रायव्हेट नोकऱ्या, प्रायव्हेट धंदे आणि त्यातून जीवनाची सुरक्षितता, वेगळ्या प्रकारची इन्शुरन्स पॉलिसी त्या राज्य केंद्राने केल्या. अटल पेन्शन आणली की जी पाच हजार रुपये दरमहा पेन्शन मिळणार आहे ते आता दहा हजार करतायत. ॲक्सिडेंट पॉलिसीज खूप आणल्या.
शेतकऱ्यांना पण पेन्शन साठ वर्षावर.
शेतकऱ्यांचं ज्यांचं उत्पन्न महिन्याला पंधरा हजारपेक्षा कमी आहे, म्हणजे वर्षाला एक लाख ऐंशी हजार रुपये कमी आहे, अशा सगळ्यांना आता रिटायरमेंट नंतर साठ नंतर तीन हजार रुपये दरमहा पेन्शन मिळेल.
तर आपण आता सांगलीत आहात. सांगलीमध्ये आता सध्या विद्यमान खासदार आणि भाजपची परिस्थिती याच्याबद्दल खूप चर्चा सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट, जे गोपीचंद पडळकर आहेत ते धनगर समाजाचे नेते आणि आता एक अपक्ष वंचित बहुजन आहेत, तर ते भाजपचे जुने आहेत. मुख्यमंत्र्यांच्यावर त्यांची बैठक पण झाली आणि त्याच्यामध्ये काहीतरी चर्चा झाली असं पण ऐकतोय. तर नेमकं काय, कशात थांबलं तो विषय?
चर्चा काय झाली हे सांगण्याच्या माझ्या मर्यादा आहेत, पण आत्ताच मी धनगर समाजामध्ये <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे पदाधिकारी म्हणून काम करणारे, नगरसेवक म्हणून काम करणारे, झेडपी सदस्य म्हणून काम करणारे अशा जवळजवळ तीन एकशे जणांची किंवा जास्तच असेल अशी बैठक घेऊन आलो. त्या बैठकीमध्ये अतिशय सविस्तर मी भारतीय जनता पार्टीने ह्या सरकारने धनगरांसाठी काय काय केल्याची मांडणी केली आणि बैठकीच्या शेवटी सगळ्यांनी म्हणून एकमुखाने असं म्हटलं की भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, संजय काका जिंदाबाद. आणि त्यामुळे गोपीचंद पडळकर हा एकच धनगर नेता नाही आहे. आमच्याकडे एक sangli महानगरपालिकेमध्ये महापौरच धनगर आहे आणि नगरसेवक नऊ धनगर आहेत आमच्या. आणि त्यामुळे धनगर म्हणजे गोपीचंद पडळकर, it's not necessary. आमच्याकडे जानकरांसारखे नेते आहेत.
जानकर इकडे प्रचाराला आले नाहीत.
येतील अजून शेवटच्या टप्प्यामध्ये. आता कसं झालं की पहिला टप्पा जो विदर्भातल्या सात जागांचा होता तिथे खूप जण भिडले होते. आज वोटिंग झाल्यानंतर खूप नितीन गडकरींचे सगळे बाहेर पडणार होते.
नाही, माहिती अशी आहे की मुख्यमंत्र्यांनी जी शिवाजीराव देशमुखांची रिक्त झालेली जागा होती ती आमदारकीची जी आता टर्म त्यांची आता जी उरलेली आहे ती उर्वरित टर्म गोपीचंदना ऑफर केलेली होती आणि गोपीचंदची मागणी त्यापेक्षा जास्त काहीतरी होती. हे खरं आहे?
मला माहिती नाही.
मुख्यमंत्र्यांच्या बरोबर अशी चर्चा झाली?
नाही, साधारणतः आमच्याकडे हा प्रकार आहे की मुख्यमंत्र्यांनी असे विषय एक हाती चालवावेत, ते मला माहित नाही.
बरं, भाजपच्या त्या परवा अंमळनेरमध्ये जे गिरीश महाजनचा प्रकार झाला, भाजपमध्ये अशी परंपरा नाही जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदारांनी बस स्टेजवर मारामारी करणं वगैरे.
ते जे झालं ते चुकीचंच झालं, त्याचं समर्थन करता येणार नाही. भांडणं जी आहेत, म्हणजे याच्यापेक्षा भयानक भांडणं ही घरात सुद्धा होतात, नवरा बायकोचे होतात, बायको लाटण्यानेच मारते नवऱ्याला, पण ते घरात होतं, सेटल होतं, दुसऱ्या दिवशी एकत्र बसून चहा पितात, मुलं होतात, त्यांची लग्न होतात. त्यामुळे असं जाहीरपणे आपल्या मतभेदांचं प्रदर्शन करणं चुकीचं आहे.
हे तुमची भाजप सेनेची भांडणं पण जाहीरपणे झाली तशी ही पण भांडणं जाहीरपणे असं करण्याचा प्रकार.
मागच्या वेळेला मोदींची एक लाट होती असं म्हणतात विरोधी पक्ष, आणि आता ही वेळी ती लाट नाही, त्यामुळे भाजपला स्वबळावर सत्ता मिळवणं किंवा सगळ्यांच्या बरोबर घेऊन जाणं असं एक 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 नॅरेटिव्ह क्रिएट केलं जातं, असं मांडलं जातं. तर तुम्हाला काय वाटतंय भाजप?
sangli जागेच्या बाबतीमध्ये जसं मी त्याला ग्रामीण भाषेमध्ये हवा म्हणतो, हवा म्हणजे अफवा नाही, हवा म्हणजे एक अदृश्य भीती निर्माण करणं, तशी ती sangliच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आत्ता व्यवस्थित समजावून सांगू शकेन की बाबा धनगर मतं किती, एक लाख नव्वद हजार, होणार किती मतदान एक लाख चाळीस हजार, बी जे पीला त्यातले पंचवीस हजार मिळणार, काँग्रेस वसंतदादांच्या नातवाला पंचवीस हजार मिळणार, म्हणजे आमच्या गोपीचंद पडळकरांना सगळे धनगर मतदान करणार म्हटले ते चाळीस पन्नास हजार. वंचित आघाडीमध्ये समजा दलित आहेत तर सगळे दलित काही वंचित आघाडीशी जोडलेले नाही आहेत, फार मोठा वर्ग असा आहे की जो राष्ट्रीय प्रवाहामध्ये आहे. मग ती पण काही एकट्या पडळकरांची नाही आहेत, ती पुन्हा विशाल पाटलाची आहेत, आमची आहेत, त्यांची आहेत. असं करत करत गोपीचंद पडळकर हा वाढव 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 म्हटलं तर दीड लाखाच्या वर जातो, आणि विशाल पाटील वाढव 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 म्हटलं तरी सुद्धा गेल्या वेळेला प्रतिक्रिया मिळालेल्या मताच्या वर जाऊ शकत नाही, ती समजा तीन लाख समथिंग आहेत. मतदान तर अकरा लाख होणार, साडेतीन लाख आणि दीड लाख गेल्यानंतर सहा लाख उरतात, ती कोणाची आहेत? का ती सगळी नोटा जाणार आहेत ते, तर ते बी जे पीचे आहेत. याचा अर्थ नजीकचा कॅन्डिडेट विशाल पाटलाला वाढव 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 वाढवलं साडेतीन लाखापर्यंत, काही कारण नाही वाढण्याचं, तरीसुद्धा त्याच्यात आणि बी जे पीमध्ये अडीच लाखाचा फरक राहणार नाही. गेल्या वर्षीचा फरक एक दोन लाख एकोणचाळीस होता, तर जास्तच राहिला.
मागच्या वेळी दोन लाख एकोणचाळीसचा फरक होता, गणित मांडताय त्याच्यामध्ये मोदी लाटेंचं मतदान, तरुणांचं मतदान, तरुण आकर्षित झालेलं मतदान, आणि आता ॲग्रिकल्चर तुमचा डिस्ट्रेस आहे, रोजगाराचा डिस्ट्रेस आहे आपल्यामध्ये.
तो आता अडीच लाख होईल. त्या मुद्द्याशी त्या मुद्द्याशी,
म्हणजे तुम्ही आता जे नॅरेटिव्ह क्रिएट केलं ते थोडक्यात सांगतो मी. जे भाजपचा आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या मतांची बेरीज होती ती दोन लाख एकोणचाळीसचा फरक होता, पण आता जर तुम्ही महानगरपालिका आणि नगरपालिकेची बेरीज केली, फरक फक्त एकोणचाळीस हजार राहतो.
कुठला फरक एकोणचाळीस हजार?
महानगरपालिका जिल्हा परिषदेची बेरीज केली तुम्ही विरोधी मतांची, काँग्रेस राष्ट्रवादीची आणि भाजपची, तर तो फरक फक्त चाळीस हजार राहतो.
मुळात मुळात स्थानीय नाही नाही तुमचं तुमचं वाक्य असं अर्धवट जाणं बरोबर नाही.
तुमचा विश्वास आहे की गेल्या वेळेपेक्षा
स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये होणारं मतदान आणि राष्ट्रीय स्तरावर होणारं मतदान याचे इश्यूजच वेगळे असतात. राष्ट्रीय स्तरावर पंतप्रधान कोण असावा, आता लोकांनी कोणा पंतप्रधानाला विरोधी मतदान करायचं, मायावतीला करायचं का ममता बॅनर्जीला करायचं, कोणाला करायचं? त्यामुळे त्यावेळेला मग लोक म्हणतात की नाही नाही मोदी सरकार पंतप्रधान असलं पाहिजे, मजबूर सरकार नको, मजबूत सरकार पाहिजे. आता लाटेचं घेऊ, लाट आजही आहे, पण त्याहीपेक्षा पाच वर्षात केलेली कामं हाताशी आहेत. आणि त्या पाच वर्षापूर्वी ते फक्त म्हणत होते की मला महिलांना गॅस द्यायचा आहे, मला घरं बांधायचे आहेत. पाच वर्षामध्ये दोन दोन तीन तीन चार चार कोटीची संख्या झाली. ज्यांना गेल्या पाच वर्षामध्ये काही ना काही मिळालं, काही ना काही मिळालं, टॉयलेट मिळालं, कर्ज मिळालं, अशी संख्या देशामध्ये जवळजवळ बावीस कोटी झाली.
त्यातल्या निम्म्या लोकांनी जरी मतदान करायचं म्हटलं, निम्म्या लोकांनी म्हणायचं की तुम्ही दिलं म्हणून काय झालं, काय तुमच्या बापाच्या घरचं दिलं का, असं म्हणायचं म्हटलं तुझं तरी मतं अकरा कोटी होतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की लाट तर आहेच, पाच वर्षामध्ये केलेल्या कामाची जी पुण्याई आहे ती बरोबर आहे.
नाही, पण ते पाच वर्षामध्ये जे निगेटिव्ह फॅक्टर आहेत ते पण पुण्य तुमचे तुमच्यावर येणारच की, जसं पुण्य येणार तसं काही पाप पण येऊ शकतात.
नाही नाही ते निगे निगेटिव्ह फॅक्टर वजा झाल्यानंतर सुद्धा प्युअर मेजॉरिटीला काही अडचण नाही. बी बी सीने कालच रिपोर्ट जो घोषित केला त्याच्यामध्ये वर्स्ट पोझिशनमध्ये तीनशे चोवीस घोषित केलेला आहे. आणि कुठलं हां Pure bjp हो.
एन डी एला एन डी ए का फक्त bjp? pure
आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की with N D A three seventy four.
म्हणजे भाऊ तोरसेकर आणि बीबीसीचा एक निकाल निकाल एकसारखाच दिसतोय.
नाही, भाऊ तोरसेकरांचं काय माहीत नाही, बीबीसीचं काल मी पाहिलं. हां,
बरं, आता लोकसभे लोकसभेच्या नंतर आता हे पक्षप्रवेशाचं जे मध्यंतरी आता ते राधाकृष्ण विखे पाटील असतील ते पक्षप्रवेश करतायत, विजयसिंह मोहिते पाटील पण पक्षप्रवेश करतील. पक्षप्रवेशाची जी प्रोसेस आहे सगळी तुमच्या संपर्कात आणखीन महाराष्ट्रातले भरपूर लोक आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले पण काही लोक आहेत. लोकसभेनंतर पुन्हा पक्षप्रवेश किंवा काही लोक तुमच्याकडे इन्कमिंग चालू राहणार आहे?
शिल्लक कमी उरलेत, पण जे राहिलेत ते येतील.
नाही, आता लोकसभेनंतर बरंच चित्र बदलेल आणि पुन्हा मग सरकारला तर पुन्हा आणखीन लोकांना आकर्षण तयार होईल, म्हणजे विधानसभेच्या अगोदर पुन्हा असं
सरकार पुन्हा येईल याबद्दल तर मला वाटतं शरद पवारांच्या मनात शंका राहिली नाही. त्यांनी परवा आठ दिवसापूर्वी स्टेटमेंट केलेलं आहे की सरकार तर यांचं जायचं आहे पण मोदी पंतप्रधान होणार नाही. सरकार यांचं येणार असेल तर मोदी पंतप्रधान कसे होणार नाही. पण म्हणजे त्यांनी सरकार यांचंच येणार हे मान्य केलं. आणि ज्यावेळेला केंद्रामध्ये सरकार येईल त्यावेळेला राज्यात सरकार यायला कुठलीच अडचण राहत नाही, कारण केंद्राचा म्हणून एक सपोर्ट मिळतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना जरा काय होतं यांचं लोकसभा काय झालं की उत्तर प्रदेशमध्ये युती झाली मायावतीची आणि अखिलेशची, त्यामुळे अनेकांना एकदम हास्याच्या म्हणजे आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. ते जेव्हा होमपस होईल ना की ते युपीमध्ये सुद्धा बीजेपी चांगली
तीन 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 राज्यात बीजेपी सत्ता गेली आणि पुन्हा ही युती झाली, अशामुळे तो म्हणजे बेल्टमध्ये बीजेपीला पन्नास ते साठ जागा फरक पडतो असा विषय होता.
असं त्या सगळ्या त्या सगळ्यांचा त्या सगळ्यांचा भ्रमनिरास होईल आणि ते म्हणतील की विधानसभेला आता यांच्यावर जायला पर्याय नाही.
मग दादा शेवट शेवटचा प्रश्न फक्त आता लोकांच्या चर्चेचा की sangli पेठ रस्ता आणि sangli कोल्हापूर रस्ता हा कधी पूर्ण होणार असा?
हे कसं आहे की
म्हणजे दोन रस्ते आता ह्याच्यामध्ये लोकांच्या
sangli कोल्हापूर रस्त्यावर तर खूप जोरात काम सुरू आहे. आता त्याचं जे मूळ चार पदरी आहे ते प्रकरण कॉन्ट्रॅक्टर चुकीचा निघाला, लांबलं, कोर्ट कचेरा सगळं, आणि तोपर्यंत आम्ही स्टेट हायवेतून तो नॅशनल हायवे केला. आता ते लिटिगेशन सुरू आहे की केंद्राने तो रस्ता विकत घ्यायचा, आधीच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे, आधीच्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये चारशे कोटी, केंद्र म्हणजे दोनशे कोटी, असं सगळं चालू आहे. तोपर्यंत आम्ही maharashtra पी डब्ल्यू डीने त्याच्यावर वेगळा माझ्या माहितीप्रमाणे अडतीस का चाळीस कोटीचा जॉब मंजूर केला. खूप जोरात काम सुरू आहे. आणि त्यामुळे असं म्हटलं की जे लँड ॲक्विजिशन केलं ते सगळे या निमित्ताने ताब्यात घ्या आणि तुम्हाला कमी पैसे आहेत कारण हा रोड चार पाचशे कोटी कोटीचा आहे, तुम्हाला जेवढे पैसे मी देतोय त्याच्यामध्ये जेवढा रुंद करता येईल, जेवढा चांगला करता येईल तेवढा, आणि काम खूप जोरात सुरू आहे. sangli पेठच्या बाबतीत, सांग पेठच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच आहे की तो नॅशनल हायवे झाला आहे आणि नॅशनल हायवेची टेंडर बिंडर निघून आता काम सुरू व्हायचं आहे. तोपर्यंत त्याचं मेंटेन करणं जे आहे ते आम्ही केलं आहे. आता असं आहे की पाऊस आला की जे रस्ते डांबरी आहेत ते खराब होणं आणि पावसानंतर ते पुन्हा नीट करणं असाच क्रम नेहमी चालला आणि म्हणूनच आता सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आपण करतो.
दादा, आपण आला janpravas Liveला मुलाखत दिली त्याबद्दल अत्यंत आभार. नमस्कार.